हे मी हाय कोली सोरील्या डोली मुंबईच्या किनारी.
कमेंट आली होती उमा की उमा नुसती खात असते, हॉटेलमध्ये जाऊन खात असते, क्लाउड किचनमध्ये काही मदत करायला नाही येत, त्याबद्दल काय सांगणार?
येस.
नाही, तुम्हाला काहीतरी ड्रॉइंग दाखवणार आहे तिची.
2, 1.
नमस्कार, गुड इव्हनिंग आणि तुमचा सर्वांचा स्वागत आहे आपला Marathi यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आणि इकडे उमा दिसते तुम्हाला.
हॅलो, नमस्कार. खूप दिवस नंतर सर्वांशी भेट झालेली आहे.
नमस्कार. भरपूर दिवसानंतर भेट झालेली आहे.
येस.
आणि लास्ट टाइम जो आपण चॅलेंज केला होता इश्क तेरा तौबा तौबा, तो तिचा बरोबर झाला नव्हता.
हां.
घोड्यासारख्या उड्या मारत होती, तळ्यात मळ्यात खेळत होती.
हो. आणि त्याच्यामुळे नाही, अजिबात नाही करणार.
तो आता डान्स परत करून दाखवणार आहे ती तुम्हाला.
त्याच्यामुळे माझा बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे.
हा.
अनायाचे एक फ्रेंडचे बर्थडे पार्टीला झालेलं, तिकडे गेलेली.
हा.
तर ते आधीच मला फोन करून सांगितलं की तू बर्थडे पार्टीला ये, पण ते डान्स नको करू. असं सर्व होते माझ्यासोबत एवढं.
डान्स नको करू की डान्स करून दाखव असं सांगितलं तुला?
हा, नको करू तसं डान्स केलाय तुम्ही. आणि मला फोनवर पण येतात, आम्ही हसून हसून दमलो म्हणून.
अरे बापरे, जे आपले ऑर्डर करतात ना जी मंडळी, ते सर्व उमाला कॉम्प्लिमेंट करतात.
हा,
म्हणजे कॉम्प्लिमेंट म्हणजे
कॉम्प्लिमेंट नव्हता ते. आणि फोन उचलता उचलता ते सांगतात ऑर्डर झाल्यानंतर, पण ताई तुम्ही ते डान्स केला ते एकदम भारी होता, आम्ही खूप हसून हसून थकलो म्हणून.
हा हा हा. आणि आणखी एक गोष्ट नोटीस केली मी आणि अनयानी, म्हणजे तू घोड्यासारख्या उड्या मारतेस आणि बोलते ते मला पण आला बघ, मला पण.
तर मग ते
खूप हसलो आम्ही पण, खूप मजा केली. आणि तुमच्याही खूप सुंदर सुंदर कमेंट्स आल्या. जर तुम्ही नसेल बघितला तो तौबा तौबा व्हिडिओ तर नक्की बघा, हसून हसून तुम्ही कल्लास होणार.
हा, प्लीज नको बघू. येस.
तर आपल्याला तुम्हाला माहिती आहे आपण ससून डॉकला गेलेलो आणि ससून डॉकवरनं आपण भरपूर सारी मासली घेऊन आलोय, म्हणजे पापलेट आणि कोळंबी घेऊन आलोय. त्याचीच काहीतरी आज उमा तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे.
येस, आपल्या
आणि रेसिपीचे साहित्य पण इकडे रेडी केलेले आहेत भरपूर.
किचनमध्ये कसं प्रॉन सुक्का आणि चिकन सुक्का खूप फेमस आहेत, खूप जातात ऑर्डर. तर मी विचार केला आपण आज Paplet suka करूया.
बरोबर. अरे वा, Paplet suka.
पापलेटची सुक्का म्हणजे हा, जे आपण भाकरीच्या सोबत मस्त खाऊ शकतोय असं.
हां हां. तर भरपूर जणांचा उपास असेल, श्रावण सुरू असेल, तर त्यांच्यासाठी I am really sorry.
हा, ते
आम्ही फक्त नवरात्रीमध्ये 9 दिवस कडक उपास ठेवतो, पण श्रावणामध्ये आपल्याकडे मासली ताजी ताजी मिळत असते.
येस. हा, पण आपण मंडेच्या दिवशी नाही खात, जेव्हा आपल्या शिवभगवानचे दिवस असते, पण बाकी दिवस आपण खातात.
हां हां हां.
हा, मग फोन आले.
तर अनायाचा फोन आला होता. अनाया डान्स क्लाससाठी गेली, तिलाही तुम्हाला बघून 10-12 दिवस झाले असतील. तर आज ती पण कुठं ना कुठं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
दिसेल बरोबर.
तर प्रॉन्स सुका काय करतेस? Paplet suka.
Paplet सुक्का करूया आपण.
हां, Paplet suka बनवते उमा आणि त्यासाठी साहित्य बघा.
हा,
इकडे लसूण दिसतंय तुम्हाला, कोथिंबरी, हां,
मिरची आणि आपल्या लाल मिरची आणि आपण खोबरा घेतलेला, नारळ घेतलेला आहे, सुका खोबरा नाही घेतलाय, किसून घेतलेला आहे.
आणि किसून, हां, आणि टमाटर दिसत आहेत तुम्हाला इकडे, कांदा.
टमाटर आणि कांदा आणि हो, प्रॉन सुक्का सारखं नाही होणार आहे, Paplet suka होईल चांगलं.
तर प्रॉन सुक्कासारखाच होणार आहे का हे? हां
आपण रेसिपी दाखवूया.
हां, लबलबीत. हां
येस, लबलबीत. पण तुला फ्राय पण पाहिजे ना,
हां, मला फ्राय पण पाहिजे.
मग दोन आपण फ्राय करूया, छोटे छोटे सर्व आपण सुक्याला घेऊया.
चालेल चालेल.
ओके,
हां, तर दोन फ्राय करणार आणि छोटे छोटे जे आहेत त्यांना आपण सुकायला घेणार.
सुक्याला घेऊया. आधी काय करायचं,
आधी आपण पापलेट कापून घेऊया ना.
हा आधी पापलेट कापून घे, असा पीस पीस करायचं आपल्याला.
हां, छोटे छोटे पीस करून घेऊया. चला तर मासलीला कटही करून झालेले आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेले आहे. आणि इंग्रेडियंट्समध्ये दोन साहित्य अजून वाढलेले दिसतात तुम्हाला. तर काय बोलणार, हे काय हल्दी आहे ना?
हा, हे आपण कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे ड्राय मसाला आहे ते आहे हळद, गरम मसाला.
हां,
तर आज मी गरम मसाल्याची बदले ना पावभाजी मसाला घेतलेला आहे.
पाव.
कारण ना मी 2 दिवस झालं अनायाला प्रॉन्सची ग्रेव्ही, प्रॉन्सची सुक्का बनवत होती, तर माझ्याकडे गरम मसाला नव्हता, तर मी पावभाजी मसाला टाकलं आणि एक छोटी मुलींच्या जवळ मला एक कॉम्प्लिमेंट भेटलं अनायाचे की कमी पडलं म्हणून.
हां हां, जे पावभाजी मसाला कमी पडला.
जे प्रॉन्स कमी पडलं खायला तिला, तेवढं टेस्टी झालेला.
अच्छा, म्हणजे हां,
तर मी विचार केलाय की आपण आज पावभाजी मसाला टाकूया, तर तुम्ही पण ट्राय करा.
पावभाजी म्हणजे मी हे पापलेट पावासोबत खाणार आहे.
पावासोबत नाही खाणार आहे, ते पावभाजी टेस्ट येणार आहे.
हां, पावासोबत खाणार आहे, पण ती भाकरी भाजायला शिकली म्हणून ती भाकरी पण भाजून देणार आहे आपल्याला.
तू पाव सोबत पण खाऊ शकते.
पण पाव, हां, पण आज आपण पावभाजी मसाल्यामध्ये बनलेला Paplet suka खाणार आहोत.
आपल्या क्लाउड किचन मध्ये येतात भाकरी, तेच भाकरी तुला देणार आहे. Paplet सुका खाऊया.
हां
आणि इथे आहे आपला धना पावडर आणि काश्मीरी चिल्ली पावडर आपल्या कलरसाठी घेतलेला आहे.
हां, अच्छा,
पण आपले जे मेन इंग्रेडियंट आहे ते आहे आपला स्वतःचा आगरी कोली मसाला.
कोळी किचन. हां, तर आता मसाले आपल्याकडे हार्डली 2 ते 3 किलोच उरलेले आहेत. आता नवीन स्टॉक आपल्याकडे, म्हणजे हा नवीनच आहे. कधी बनवलेला आहे? 10 दिवसापूर्वी बनवला असेल ना?
हा, 10-15 दिवस आधी पूर्व आपण बनवलेला आहे आणि फ्रेश स्टॉक आहे.
हां,
आणि आम्ही घरी पण हेच मसाला वापरते, तर ऑफकोर्स हे मसाला तर घ्यायचाच आहे.
हो, वापरतो. हां, तर तुम्हालाही इच्छा असेल आपला आगरी कोळी मसाला मागवायची तर लवकरात लवकर मागवा, नाहीतर संपेल आता.
हा, आणि खरं सांगू ना प्रणित, तू पाहिजे तर रिव्ह्यू पण आता म्हणजे दाखवू शकते.
हां,
किती चांगलं चांगलं रिव्ह्यू देतात, म्हणजे मसाल्याच्या, व्हेज असू द्या, नॉन व्हेज असू द्या, मटन असू द्या आणि भाजी असू द्या, काही असू द्या, ते बोलतात काय अप्रतिम टेस्ट आहे.
मसाल्याबद्दल. हां, बरोबर. हो,
तर ते ऐकून आपल्याला एकदम बोलतात ना भारी वाटतं.
एकदम भारी मसाले झालेले आहेत आपले.
येस,
कोळी किचन, अस्सल आगरी कोळी मसाले. इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून लवकरात लवकर मागवू शकता.
नक्कीच. हा, 2-3 किलो आहे आणि आता पावसाळ्यानंतरच घेतला आपण.
हार्डली 2-3 किलो आहेत आपल्याकडे. हां, तर जे काही साहित्य तुम्हाला दाखवले होते त्यातला कोकम सोडून आपण सर्व ग्राइंड करून घेतलेले आहेत बघा. आणि इकडे तवाही तापलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे उमानी तेल. आणि आता कांदा शिजवून घेणार ना, हां, कांदा आणि टोमॅटो शिजवून घेणार आहे.
कांदा आणि टोमॅटो.
तर आणखी एक आपल्याला कमेंट आलेली होती उमा, अरे बापरे. तर आणखी एक आपल्याला कमेंट आली होती उमा की उमा नुसती खात असते, हॉटेलमध्ये जाऊन खात असते, क्लाउड किचनमध्ये काही मदत करायला नाही येत, त्याबद्दल काय सांगणार?
येस. पहिली बात, ते खात असते ते आपण आपल्याला प्रेमाने बोलवत असतात आपले ताई, कुठेही आपण जात नाही.
हां
असं कमेंट येतात, तुम्ही पैसे घेतात आणि फ्रीमध्ये खायला जातात, बिल नाही भरत, हे खूप काही कमेंट येतात.
हां
त्याच्याबद्दल तर आम्हाला काही बोलायचं नाहीये.
हां, त्याच्याबद्दल मी सांगतो.
पण आपला हा
हे जे आम्हाला बोलवतात ना लोक, इन्व्हाइट करतात त्यांच्या हॉटेलमध्ये जेवण्यासाठी, ते आम्ही कमवलेलं आहे.
हा
म्हणजे 3-4 वर्ष झाली आम्ही यूट्यूबवरती व्हिडिओज बनवतो आणि त्या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचा कुठे ना कुठे फायदा होतो, म्हणून आम्हाला ते बोलवत असतात आणि आम्ही तिकडे जाऊन खातो, बिल नाही भरत किंवा त्यांचा प्रमोशन करतो, त्याच्यामध्ये त्यांचाच कुठे ना कुठे फायदा आहे.
बरोबर बोलवत असतात. हा फायदा आहे ऑफकोर्स.
हां, आणि आताच आपण रिसेंटली ऐरोलीमधला एक हॉटेल प्रमोट केला होता, त्या सरांनी स्वतः फोन करून सांगितलं आम्हाला की आम्ही अजून त्या तिकडे 2 बायका वाढवलेल्या आहेत.
हा हा, म्हणजे तेवढं आपल्याला म्हणजे मदत झालं तुमच्यामुळे.
हां हां, म्हणजे ते तुमच्यामुळे, म्हणजे असा आपण लोकांचा फायदाही करून देतो.
बरोबर. हा, ते चांगलं साईड तुम्ही बघत नाही आणि फक्त हेच दिसतंय की आपण खात असतो म्हणून.
हां हां, कारण हां, आणि ते आपण 3-4 वर्ष कुठे ना कुठे कष्ट केलेलं आहे यूट्यूबवरती, म्हणून हे आपल्याला प्रमोशन मिळतात.
येस, प्रमोशन मिळतात.
असंच कोणाला काय फुकटमध्ये मिळत नाही आहे.
हा आणि
जर तुम्हीही कुठे कष्ट करत असाल, ऑफिसमध्ये जात असाल, तुम्हालाही कुठे ना कुठे प्रमोशन मिळत असेल, ते तुमच्या कष्टामुळे आहे, ते तुम्ही हां, ते तुम्ही कमवलेलं आहे.
हा येस, आणि तुम्हाला पण पे भेटतात, तुम्हाला पण सॅलरी भेटतात, कमवलेलं आहे.
तर तेच सांगायची इच्छा आहे की लोक आम्हाला बोलवतात आणि आजकाल यूट्यूबवरती एवढे पैसे नाही मिळत.
येस.
जर विदाऊट प्रमोशन तुम्ही यूट्यूबवरती सर्वाईव्ह करत नाही शकत.
हा, नाही करू शकत, बरोबर आहे.
हां हां, बरोबर
आणि दुसरा गोष्टी असं आहे की आपला क्लाउड किचन, आपल्या क्लाउड किचन मध्ये उमा काहीही करत दिसत नाही असं आहे.
बरोबर. हो
तर मंडळी असं होतं की आपण नोव्हेंबर डिसेंबर पासून आपण हे जे क्लाउड किचन आहे ते चालू केलं होतं. तेव्हा मी आणि सपनाताई होती.
हो
ते टायमिंगला आम्हाला लिमिटेड ऑर्डर्स होता, तर आम्ही हँडल करू शकत होता.
हां, बरोबर. हां
पण आता असं झालंय मंडळी, बाय गॉड्स ग्रेस आपल्याला खूप ऑर्डर भेटतात, मुंबईपर्यंत आपल्या ऑर्डर जातात.
हां, मीरा रोडपर्यंत आपली ऑर्डर.
आणि हा मीरा रोड, आपल्या मलबार हिल पर्यंत आपल्या लास्ट टू लास्ट ऑर्डर गेलेला आहे. कुठे ना कुठे ना आपल्याला म्हणजे वर्क जे आहे ते स्ट्रेस वाढलेला आहे, म्हणून आम्ही तिकडे 2 बायका वाढवलेल्या आहे,
हो. हां, आणि त्या 2 बायकाही आपल्या गावातल्या आहेत. हां, आणि गाववाले पण आपल्याला म्हणतात की बघ, तो बाहेरच्या लोकांना सोडून आपल्या गाववाल्यांना गाववाल्या ताईंना आपलं काम दिलेलं आहे, तर आपल्या क्लाउड किचनमुळे त्यांनाही काम मिळतंय.
गावातलेच आहे. आणि हा काही ना, येस येस, त्यांनाही काम मिळते.
हां.
ते काय आम्ही असं म्हणजे बडा पण नाही, म्हणजे असं मोठा पण नाही दाखवत, जे आहे ते खरं मी सांगते.
हां. हां.
आणि दुसऱ्या गोष्टी असं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी प्रणित आणि अनायाच इथे राहते.
हां.
अनाया ICSE बोर्डमध्ये आहे, ती आता 6 स्टँडर्डमध्ये गेलेली आहे. तर तिचे स्टडीज, तिच्यावर लक्ष द्यायला, तिचे क्लासेस वगैरे खूप काही काम आहे.
हां.
आणि क्लाउड किचनमध्ये पण मॅनेज करायला, ऑर्डर्स पाठवायला, पोर्टर थ्रू आम्ही ऑर्डर्स पाठवतात, ते ऑर्डर पोचले की नाही, ते डिलिव्हरीचं पेमेंट, ये ते मसाला पिकल, खूप काही काम आहे जे तुम्हाला हिडन आहे आणि तुम्हाला दिसत नाही ते.
बरोबर. हां. बरोबर. हां. हां. म्हणजे बॅकएंडचा जो काम असतो, कुरिअर मॅनेज करणे, ऑर्डर्स पोर्टर करणे आणि जे काही सर्व ते उमा हँडल करत असते.
हा, ऑर्डर्स पोचवणे, हा, येस, म्हणून आपल्याला, हा,
ऑर्डर वगैरे पण ती सर्व घेत असते आणि पोचवायचा म्हणजे ऑर्डर डिलिव्हर्ड झाला की नाही किंवा पोर्टर किंवा कुरिअर लोणचा आहे आपला, मसाला आहे ते पोचला की नाही, ते सर्व कामं उमा करत असते.
बरोबर, कोरियर आले की नाही, हा, खूप काय आहे. हा, म्हणून ते,
आणि ते तुम्हाला दिसत नाही कारण ती ते बॅकएंडला असते ना म्हणून.
हा, मग ते म्हणजे मी घरी बसून सर्व हँडल करते, ज्याप्रमाणे मी अनायाकडे पण लक्ष देऊ शकते.
हां. हो. आणि मी किचनमध्ये सर्व ऑर्डर प्रिपेअर करून घेत असते.
येस, आणि आपण डिलिव्हरीसाठी पण एक जणला ठेवलेला आहे.
तर असा हा आमचा टीम वर्क आहे आणि ते सर्व मिळून सर्वजण आम्ही कामं करत असतो.
येस, हा, तर
तर तुम्ही कमेंट करताय तर ते विचार करून करा.
विचार करून करा की म्हणजे काहीही बोलायचंय म्हणून तुम्ही प्लीज असं बोलू नका.
हां. हां.
हे कधीपासून क्लिअर करायचं होतं, कारण काही काही गोष्ट आपल्याला एकदम मनात लागते की म्हणजे आपलंच फॅमिली आपल्याला असं बोलते तसं माहितीये.
हां. हां, पण आपण काय करतो ते आपल्याला माहिती आहे. हां, म्हणून आपल्याला काही जास्त टेन्शन नाही. हां, पण जे काही आहे आपण आपल्या मनाभावाने करत असतो, म्हणून आपल्याला लांबून लांबून रिपीटिव्ह ऑर्डर येत असतात.
रिपीट ऑर्डर येत असतात, बरोबर.
हां, तर विचार करा 500-500 रुपये पोर्टरचे चार्जेस भरून लोक आपल्याकडनं.
भरून लोक दोन दोन आयटम फक्त मागवतात, तरी मी त्यांना बोलते सर तुम्हाला नक्की पाहिजे, तर ते बोलतात हो आम्हाला टेस्ट करायचंच आहे, नाहीतर तुम्ही लवकर सिटिंग चालू करा, असं पण आम्हाला सांगतात.
हां. हां, तर हां, एवढा प्रेम करतात लोक.
<laughs> एवढं प्रेम करतात.
हां.
चला तर आता बोलता बोलता आपला कांदा पण शिजलेला आहे,
अरे वा, कांदा आणि टमाटर पण शिजलेला आहे.
टोमॅटो पण शिजलेला आहे.
हां, आता आपण वाटण जो केलेला आहे तो टाकून घेऊया.
हा, त्याच्या आधी आपल्याला टाकायचा आहे मसाला.
हां, पावभाजीचा मसाला करून घेऊया.
तर पावभाजीचे मसाला आणि हळद, एक आहे आपला धना पावडर,
अच्छा, धना पण टाकायचा आहे.
धना टाकलं आणि आपला काश्मीरी चिली पावडर.
काश्मीरी चिल्ली पण
ते तुम्ही तुमचे म्हणजे तिखट प्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
टाकू शकता. व टाकून झाल्यावरती थोडा पाणीही टाकलेला आहे. आणि आता आपण टाकणार आहोत आपला घरगुती आगरी कोळी किचन, कोळी किचनचा अस्सल मसाला.
आगरी कोळी मसाला,
हे बघा फक्त.
ते पण थोडंसं आपला मीडियम तिखट आहे, तरी आता अनाया पण खाणार आहे म्हणून थोडंसंच टाकलेलं आहे.
हां. हां.
तुमच्याकडे पण आपला मसाला असेल तर ते प्रमाणे टाका. ओके, आणि हे बघा किती मस्त कलर सुटलेला आहे ना.
ओके. हां.
पण आता हे मसाला आपल्याला शिजवायला लागेल.
अरे वा, तर शिजवून घेऊया आपण मसाला.
ओके, 2-3 मिनिटं शिजवूया.
हे मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन गोली हाणलन खोली, ग चल जाऊ.
तर आता सर्व मसाले वगैरे टाकून झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये कोकम आणि वाटण पण टाकलंय आणि आता सर्व मिळून शिजवणार आहोत ना.
हा, शिजवणार आहे. हा, 2 मिनिटं आपल्याला ते तेल सुटेपर्यंत आपण त्याला शिजवून घेऊया.
हां, शिजवायचे.
म्हणजे कच्चं जे रॉ स्मेल असेल ना ते जाईल.
हां, मसाल्याचा ना.
हा, आणि मी थोडासा गरम पाणी करून घेतलं होता, ते वाटणमध्ये जे वेस्ट नाही होणार ना त्याच्यातच मी टाकलेलं आहे.
हां, अच्छा, टाकलेला आहे. आणि मासली पण इकडे रेडी आहे टाकायला. तर कशी वाटते पावभाजीचा सुगंध?
पावभाजीचा सुगंध येते.
नोट नाही केला, खाताना तुला सांगेन कसं लागते ते. हां, पण अच्छा, हां, पण तुम्हाला रेसिपी कशी वाटते?
ऍक्च्युली तुला बोलायला नाही पाहिजे होतं. हा,
युनिक आहे ना एकदम, वाटण टाकून Paplet suka, ते पण पावभाजी मसाल्यामध्ये.
येस.
<laughs> तर आवडली असेल तर उमासाठी नक्की लाईक करा.
तुझ्या किचन मध्ये भेटते Paplet suka?
माझ्या किचनमध्ये नाही भेटत, तू आलीस तर भेटेल.
नाही भेटत. आपण एक करूया, बघ तुला कसं वाटते, आपण एक ऍड ऑन करूया.
<laughs> हां, आपण चालेल, आपण नवीन डिश आपण ॲड ऑन करूया. हां, पण आपली मंडळी जी आपली यूट्यूबची फॅमिली आहे ते भरपूर जण सपोर्ट करतात.
येस.
आणि आत्ताच रिसेंटली म्हणजे आपल्या अमावस्याच्या आठवड्यामध्ये क्रॅब करी <laughs> आपले हा डोंबिवलीकर आहेत, गिरीश सर आहेत, त्यांनी तर पूर्ण डोंबिवलीमध्ये आपले क्रॅब वाटलेले आहेत ना.
हा, बापरे, ते एकदम व्हायरल झालं. हा, क्रॅब वाटलेले म्हणजे ते प्रमोशन केलं आणि आम्हाला खूप जास्त आवडले की सर्व मित्रांना ते सांगितलं आणि खूप जणांनी आपल्याला ऑर्डर केलं.
हां हां, हो, म्हणजे continuous 4 दिवस ते ऑर्डर करायचे आणि डोंबिवलीला घेऊन जायचे.
तर thank you so much. डोंबिवलीला घेऊन जायचं.
तर मनापासून धन्यवाद तुमचे, thank you.
हा, धन्यवाद. परत परत Order करा आणि जे नाही ऑर्डर केले ते नक्कीच ऑर्डर करा.
हां हां, आणि राहुल पाटील सर आले होते पहिले डोंबिवलीवरनं आपल्या इकडे, त्यांचाही मेसेज आलाय की सुपर्ब झालं होतं एकदम.
हा, बरोबर.
तर आजही तसाच आपण काहीतरी Paplet suka बनवायचा प्रयत्न करतोय, बघूया कसं होते ते.
मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन गोली हाणलन खोली, ग चल जाऊ बाजारी.
बाजूला आपला पापलेट शिजतंय आणि इकडे जी दोन मोठी मोठी पापलेट आहेत त्यांना उमा मस्त एकदम फ्राय करणार आहे ना. रवा फ्राय की तवा फ्राय? हां, मला काय पण चालेल, कारण रवा तवा फ्राय करणार आहे.
तुला कसलं पाहिजे? रवा तवा फ्राय.
आणि त्यांनाच बघा कापून घेतलेत, मीठ मसाला आणि लिंबू मारलाय ना त्याच्यावरती.
हम्म.
तर हीच आपल्या हॉटेलची पण सिक्रेट फ्राय रेसिपी आहे. आणि या गटारीच्या दिवशी भरपूर आपण असे मोठे मोठे पापलेट विकली ना.
हम्म.
खारघरला गेला भरपूर, आपल्या हॉटेलवरती लोकल ऑर्डर्स पण भरपूर होत्या त्या दिवशी. तर तीच पापलेटं आज आपण ही खाणार आहोत, एकदम फ्रेश फ्रेश ससून डॉकवरनं आणलेली.
येस.
आता 8 वाजलेत, आता थोड्याच टायमाने अनाया पण येणार आहे. तर आता आपण मस्तपैकी पापलेटला फ्राय करून घेऊया आणि मग अनाया आल्यावरती भेटूया. ओके, पावभाजी रेसिपी आवडेल ना?
हम्म. येस, पावभाजी paplet recipe.
हां,
Pav bhaji नाही, आपण बोलू शकते पापलेट भाजी रेसिपी.
पापलेटची पावभाजीचा मसाला paplet recipe.
हे मी हाय कोली सोरील्या डोली मुंबईच्या किनारी.
हां, चला तर Paplet suka बनते आणि फ्राय पण झालेला आहे. आणि इकडे अनाया पण आलेली आहे आणि अनाया तुम्हाला काहीतरी ड्रॉइंग दाखवणार आहे तिची. तर रेडी, 1 2 3.
हे बघा.
मिस्टर इंडिया आहे काय?
<laughs> ओके, 3, 2, 1, बघा.
ओ my God. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला पंढरीनाथ भगवान की जय.
वाव,
जय.
कृष्ण दिसते तुम्हाला.
लॉर्ड कृष्ण छोटा आहे ना, बेबी
हा,
छोटासा बाल.
बालकृष्ण.
बालकृष्ण.
आणि एकदम डिटेलिंग एकदम भारी आहे.
हा, आता दही हंडी येते ना. हा
येस,
हा, म्हणून
हा,
त्या टाइमला मी माखन खात कृष्ण.
माखन खाणारा रिअल वाटते ना एकदम.
कुठला कलर आहे? Water colour.
हे वॉटर कलर
वॉटर कलरनी बनवलेला कृष्ण दिसते बघा तुम्हाला.
कसा वाटलं मंडळी नक्की कमेंट करून सांगा.
हा, कसे वाटलेली, कशी वाटली ड्रॉइंग नक्की कमेंट करून सांगा.
ऑर्डर करायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
ते डोळेच भारी येते अनया, सुपर्ब एकदम.
है ना?
हां, माझ्याकडनं 10 out of 10.
Thank you, thank you.
तर अनया, भरपूर दिवसांनी आपल्या मंडळीला भेटलीस, काहीतरी बोल. तुझे एक्झाम्स होते ना, कसे गेले तुझे एक्झाम?
माझे एक्झाम्स खूप चांगले गेले आणि माझे लाईक काही ना काही पेपर पण दाखवले, त्याचे पण मार्क्स मला खूप चांगले भेटले.
हां, आणि तू सहावीला आहेस आणि तुला सहावीमध्ये कोणता सब्जेक्ट आहे?
Like biology, chemistry, physics, science 3मध्ये divide झालेला आहे, SST 2.
अरे बापरे, तर बायोलॉजीमध्ये किती भेटले तुला?
बायोलॉजीमध्ये मला 17 भेटले आउट ऑफ 20 आणि मला 3 सब्जेक्ट्समध्ये 18, सॉरी, 20 आउट ऑफ 20 भेटले, 3मध्ये 19 आउट ऑफ 20, 3मध्ये 18 out of 20.
अरे वा वा, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
सहावीमध्येच तिला केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स आहे बघा.
Yes, त्याच्यात पण खूप चांगले मार्क्स.
हां, तर याच्या मागे जो जिला मार्क भेटलीत तो कारण म्हणजे एकच की Mamma,
मम्मा.
Thank you, thank you.
अभ्यास घेणारी मम्मा. हां
तर असं नको बोलू की मी काही काम करत नाहीये. इथे एक लाईव्ह एक्झाम्पल आहे की तिच्यासाठी मी घरी आहे.
हां, अरे वा. तर या मंडळी सर्वांनी जेवायला Paplet suka आणि पापलेट फ्राय सोबत.
बापरे,
फ्राय अनायाला हाफ दिलाय.
तर आता अनाया टेस्ट करून सांगणार तुम्हाला कसा लागते पापलेट पावभाजी सुका.
येस.
माझ्या हाफ कुठे गेला?
तुला हा प्लेट आहे तुला, बाहेरून विकत आणलेली भाकरी आणि सोबत Paplet suka.
याचा
हे बघा.
I will try first. Paplet fry.
How's it? सुका मसाला
मस्त आहे, पण जो पावभाजीचा जो कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये काय असं युनिक नाही वाटत, जशी आपल्या पापलेटची चव येते तशीच चव येते.
पण वाटते. त्या दिवशी अनायला विचार, मी पावभाजीचे मसाले टाकून ते कोलबी बनवलेलं एकदम, ती बोलली मामा अजून, मी बोला संपली.
हो बरं.
तेव्हा मला वाटलं की इथे पण ते ट्विस्ट करूया.
हां, तिचं पोट नसेल भरलं म्हणून बोलली असेल, पण तू ते डिफरंट वेली घेतलं असेल ना ना.
असं आहे नाही, खूप टेस्टी होता.
हां, तर या मंडळी सर्वांनी फ्रेश फ्रेश पापलेट खाण्यासाठी
हे पण
फ्राय
जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. फ्राय तर काय फ्राय एकदम फ्रेश आहे आपला,
हां,
भारी.
भारी. पापलेट सुकापेक्षा फ्राय भारी लागते. चला तर आज प्रयत्न होता पापलेट सुक्याची रेसिपी दाखवण्याची पावभाजीचा मसाला टाकून.
Yes
तर काय एकदम युनिक नाही वाटली, <laughs> पण तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या आगरी कोळी मसाल्यांमध्ये नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेलच आवडेल.
yes
आणि अनायाची पेंटिंग, बालकृष्ण ड्रॉइंग कशी वाटली तेही कमेंट करून सांगा.
ते पण कमेंट करून सांगा.
हां, आणि जर कमेंट करताय तर थोडासा विचार करून करा.
yes.
हां, till then take care, bye bye, see you
See you soon.
See you soon.
soon.